शिक्षण सप्ताहांतर्गत उमाबाई श्राविका विद्यालयात 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या वर्धापन दिनानिमित्त शासन परिपत्रकानुसार 22 जुलै ते 28 जुलैपर्यंत उमाबाई श्राविका विद्यालयात शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आला होता. रविवारी समारोपाच्या दिवशी इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक पालक समितीचे सदस्य, शिक्षक, शिक्षिका यांच्या सहयोगानं सामूहिक स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना चपाती, पुरी, जिरा राईस, डाळ फ्राय, बटाटा भाजी, शिरा आदी जेवणाचा आस्वाद दिला. या प्रसंगी जिल्हा परिषद वेतन पथकाचे लेखाधिकारी वैभव राऊत, महापालिका टॅक्स विभागाचे प्रमुख सुधाकर कांबळे, आदर्श हायस्कूलचे संस्थापक इंडे यांनीही स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी प्रशालेच्या वरिष्ठ दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, पालक शिक्षक संघाचे सर्व सभासद उपस्थित होते. स्नेहभोजनासाठी प्रशालेतील RSP scout आणि गाईड या विद्यार्थिनींचं सहकार्य लाभलं. प्रशालेनं स्नेहभोजनाचा हा स्तुत्य उपक्रम हाती घेतल्याबद्दल संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, विश्वस्त अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, अतुल शहा, CEO Devai Shah यांनी कौतुक केलं. स्नेहभोजन यशस्वी करण्यासाठी अनुप कस्तुरे, सुकुमार वारे, अभिनंदन उपाध्ये, अभिजित पाटील, प्रसन्न गाडे, प्रवीण शहा, अनंत बेळ्ळे, सुहास छंचुरे, ऋषभ सोनटक्के, वैभव बारडकर, प्रवीण कंदले, मनोज शहापुरे, कांचन आगावणे, विश्वजित मोहोळे, शिक्षकेतर कर्मचारी बसप्पा कुंभार, हरी ऐवळे, चंद्रकांत कबाडे, शाश्वत पाटील, सुनंदा भालेराव, कांबळे मावशी आदींनी परिश्रम घेतले.